नमस्कार. आज दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोज शनिवारला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सीतेपार या ठिकाणी अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त आपण प्रश्नमंजुषा घेत आहोत. या ठिकाणी आपण 5 गट तयार केले आहेत आणि 10 प्रश्न या गटाला विचारले जाणार आहेत. ज्या गटाला उत्तर येते त्यांनी हातवर करायचे आहे, त्यांना पहिली संधी देण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर त्यांना जर उत्तर नाही आला तर त्याच्या लगतच्या गटाला तोच प्रश्न विचारण्यात येईल. तयार आहात सगळेजण? ओके. तर आपण या गटापासून सुरुवात करूया. ठीक आहे. इकडून पहिला प्रश्न आहे, अभिजात मराठी भाषा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? कोण सांगते? इकडे सर.
3 ऑक्टोबर.
3 ऑक्टोबर उत्तर बरोबर आहे यांच्या, यांना 10 गुण. Very good. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, मराठी भाषेला भारत सरकारने अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या वर्षी दिला?
2024.
2024. याही गटाला 10 गुण. टाळ्या वाजवायच्या यांच्यासाठी. छान. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, मराठी भाषा दिन कोणत्या प्रसिद्ध कवीच्या जन्मदिनी साजरा केला जातो? हा, तिकडे.
कुसुमाग्रज शिरवाडकर.
व्हेरी गुड. कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी तो साजरा केला जातो. चौथा प्रश्न, मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तिकडे.
24 फेब्रुवारी.
उत्तर चुकलेलं आहे.
27 फेब्रुवारी.
27 फेब्रुवारी यांनी उत्तर दिलं आहे. त्यासोबतच इकडूनही आवाज आला होता. छान. त्यानंतर मराठी भाषेची लिपी कोणती आहे? मराठी भाषेची लिपी कोण सांगेल? हा,
देवनागरी.
देवनागरी आहे तो उत्तर, देवनागरी. चला, छान छान प्रयत्न केला यांना. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र कोणते? दर्पण. व्हेरी गुड, खूप छान उत्तर. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची राजभाषा कोणती होती?
मराठी.
मराठी. Very good. त्यानंतर जय जय महाराष्ट्र माझं हे राज्यगीत कोणी लिहिले आहे? सर्वचे सर्व उत्तर देत आहेत. Very good. त्यानंतर ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणी लिहिला? संत ज्ञानेश्वर. आणि शेवटचा प्रश्न, एकच प्याला हे नाटक कोणी लिहिले? राम गणेश गडकरी. ह्या दोन ग्रुपसाठी जोरदार टाळ्या वाजवा. म्हणजे यांनी खूप छान उत्तर दिलं आहे. तर या ठिकाणी आपली प्रश्नमंजुषा संपलेली आहे. सर्वांनी खूप छान भाग घेतला आणि छान उत्तरे दिली. Congratulation to all.